मित्रांनो, मी आता आलोय अ, शिंगोली गावामध्ये. अ, इथे तरडगावमध्ये एक कॅम्प उभा राहिलेला आहे. गेल्या चार पाच दिवसापासून एका आपल्या ह्या गावचा युवक सोमनाथ दादा गेल्या चार पाच दिवसापासून दिवस रात्र पूरग्रस्तांसाठी अहोरात्रपणे काम करतोय, कष्ट घेतोय, लोकांच्या अडीअडचणीला धावून जातोय आणि त्यांच्या नियोजनासाठी ते कॅम्प उभा केलेला आहे. त्या कॅम्पमधलं सारं नियोजन अ, सोमनाथ दादाच करतायत. आपण दादांना विचारू की नेमकी इथली परिस्थिती काय आणि काय समस्या आहेत.
नमस्कार, मी सोमनाथ, इंजिनियर सोमनाथ दावणे. आता बघितलं असेल, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अ, तब्बल दोनशे वर्षापूर्वी कधी असा पूर आला नव्हता किंवा काय जुना जुना कधी रेकॉर्ड पण नाही आहे तशी. एवढा महाभयानक पूर आला होता आणि तशा पूर परिस्थितीमध्ये आता लोकांचं पुनर्वसन करायचं कुठं? म्हणजे सगळ्यांची घरं वगैरे पाण्यात गेली आणि भयानक.